सो नमस्कार गाईज, आज आपण चाललो आहे खेकडी पकडायला नदीवरती. आज गावी आलो होतो आपण आणि पाऊस पडला होता, तर विचार केला की नदीवर जाऊया खेकडी पकडायला. तर आता आपण चाललो आहे सगळेजण. इकडे बघू शकता तुम्ही, हे बघा. मागच्या वेळेस मी तुम्हाला दाखवलं होतं की आपण ट्रॅप लावून जे खेकडे पकडलेले, तर आता आपण पकडणार आहोत पाण्यामध्ये आलेले खेकडे. मे महिन्याच्या सुट्टीसाठी आलेली सगळी पब्लिक आज नदीवर एन्जॉय करण्यासाठी जात आहेत. इकडे बघू शकता, इकडे चालू लाईनमध्ये मोठा बिघाड झाला आहे. रस्त्यावरतीच या विजेच्या तारा तुटून पडल्यात आणि जो पहिला पाऊस पडतो तेव्हा खेकडे बाहेर येतात. हे आपले अँटूबाई आहेत. बघा इकडे बाळू कसं दगडी उलटतो आणि खेकडे पकडतोय. हे बघा, गढूळ पाण्यातून आपला काही इकडे इलाज होणार नाही आहे. तो आता आपण खालून सुरुवात करणार आहोत, कारण की काय अजून काळोख पण झाला नाही आणि थोडं काळोख झाल्याच्या नंतरला खेकडे बाहेर पडतात. तर आता आपण नदीच्या एकदम खालच्या टोकापासून सुरुवात करणार आहोत. आता आपण पोचले दिंड्यावर. पूर्वी इकडे शेती करायची, पण आता लोकांनी सगळी शेती करायची टाकली, पण ओसाड जमीन झाली आहे. एवढे जण आलेत खरे, पण बघूया आता खेकडी किती मिळतात आपल्याला. विहीर दाखवतो, छोटासा खड्डा आहे पण याच्यात पण खेकडे असतात यामध्ये. आणि इथे काहीतरी नदीवरच आपल्याला नवीन बदल केलेला बघायला तुम्हाला दाखवतो. इकडे पाणी साठवण्यासाठी धरणाची व्यवस्था केली आहे, छोटंसं धरण बांधलं आहे. जे पावसाळ्यात जे खेकडे येतात, जे पण खालून चढणीचे जे खेकडे चढत असतात किंवा मासे चढत असतात, त्यांच्यासाठी प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि कदाचित खेकडे आपल्याला यावर्षी कमी खायला किंवा बघायला मिळतील. पण एक चांगली व्यवस्था केली इकडे, पाणी साठवून इकडे शेतीला किंवा या जमिनीमध्ये खूप पाण्याचा पुरवठा जास्त प्रमाणात होऊ शकतो. पण सध्याच्या त्या धरणाच्या व्यवस्थेमुळे इकडे बघा तुम्ही, अगदीच 2 फुटावरती पाणी तुम्ही इकडे बघू शकता. हे बघ, खेकडे पकडण्यासाठी चांगला इंतजाम केलेला आहे बाबूने. इकडे यावंच लागणार आहे मला काहीतरी अफाट तुम्हाला दिसत असेल इकडे. हे बघा पूर्ण, आणि हाताला लागेल एवढ्या अंतरावरतीच आहेत आणि खूप चविष्ट आहेत.
पाण्यातून जातात.
संध्याकाळचे 7 वाजलेत आणि आपलं घरातून निघायचं प्लॅनिंग झालेलं 6 वाजता, बट एक जण येतोय एक जण नाही येत करून करून निघायलाच लेट झालं. सो काळोख पण होत चाललं आहे. तसंच यावर्षी मार्केटमधून नवीन जुगाड घेऊन आलेलं आहे. तर कारण की का दोन्ही हात पण मोकळे मिळाले पाहिजे आपल्याला खेकडे पकडायला, म्हणून ही अशा पद्धतीने बॅटरी घेऊन आला आहे संजय. बघूया आता किती खेकडे पकडतो तो आणि किती
गोण्या भरतोय.
गोण्या भरतोय तो. आम्ही आता हिरांब्यावरती पोचलो आहे.
जसं वाटतं ट्रेकला आलो की काय. इकडे पकडण्यात हा खलाशी माणूस आहे दिसतो जो मागे राहिला आहे. हा हस बाबू खलाशी म्हणू शकता याला, खेकड्यांच्या दुनियेतला. तर त्याचा दिवसभर पूर्ण तो नदीवरच असतो आणि कॉलेजला जातच नाही असं मला वाटतं. हे आता सुरेश यांना आपले
हम्म.
जसं आपण मगाशी खलाशी बघितला तर आम्हाला वाटतं हा खेकड्यांच्या दुनियेतला तांडेल आपण याला बोलू शकतो.
<laughs>
पहिले ते गोण्या, तुम्ही पहिले गोण्या गोण्या भरून खेकडे पकडायचात, त्यावर काय आता बोलू शकतो.
मग
आता आपल्याला मिळतील का तेवढे खेकडे?
मिळतील ना अजून, ज्याला संध्या पडल्यावर मिळणार.
मिळतील ना?
हा, मिळणार.
पण तुम्ही म्हणजे पहिले खरंच दोन दोन गोण्या भरून खेकडे पकडून घेऊन येतात?
हा, यायचं हो ना रात्रीच्या एकदम तेव्हा.
मग तेवढी पहिले होती खेकडे, आता नाहीत का आपल्या नदीमध्ये?
हम्म. आता पण आहेत ना.
आहेत ना? मग आता तुम्ही दाखवाल ना आम्हाला प्रेक्षकांना?
जात नाही कोण. दाखव.
ठीक आहे गाईस, बघूया आपण. ठीक, आपण पोचलोय आता बंदीच्या पाण्यावरती. आपल्याला वॉर्निंग मिळेल की चप्पल सांभाळून पाय टाका, पाय स्लिप होऊ शकतो. बघूया कोणाला पहिला खेकडा दिसतोय. दादा पण पहिल्यांदाच आलाय खेकडी पकडायला नदीवरती. बहुनी झाली वाटतं काहीतरी पहिली. मी लगेच जातो तिकडे, पण सांभाळून पाय इकडे सरू शकतात, करतायत. हे बघ आपला पहिला खेकडे मिळालेला आहे, केवढा मोठा आहे बघू शकता तुम्ही.
न प्रत्येक दगडी खाली खेकडा.
इकडे पहिली भरपूर खेकडे असायचे असे मी ऐकलंय.
खूप भीड असते पहिले इकडे.
आता कुठे गेली ती मग आपलं?
आता पण आहेत रे.
आता आपण टीम डिवाईड केले, अर्ध्या लोकांना खाली पाठवले, अर्ध्यांना मध्ये उतरायला सांगितले आणि आता आम्ही इथून मध्ये उतरतोय. हर्ष बाबूला एक मिळाले इकडे, तुम्ही बघू शकता. आपल्याला असं एक एक करून शोधावं लागतं. त्यांचे टॉर्च चालू आहेत आणि आमच्या आधीच इकडे नदीमध्ये खेकडे शोधायला सुरुवात केली आहे, त्यामुळे मला हा भाग स्किप करून पुढच्या भागाकडे जावं लागेल. अदरवाईज सो गाईस आपल्या इकडे खेकडा दिसला आहे, तुम्ही बघू शकता. हा नॉर्मलच साईज आहे मित्रांनो. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, एक मनुष्य हा बघू शकता. पकड पकड पकड. दुसरा पण बाबूने पकडलाय खेकडा, आपण तेवढाच आहे, एक मीडियम साईजचा खेकडा. हा बघा आताच पकडलाय, टाक पिशवीत पटकन आला. आणि हसबाबूने पण पकडलाय. तुझ्याकडे दाखव बाबू, केवढा आहे बघ. हे देखो गाइस, ये देखो, असली असली पकडला नाही, बिलावरतीच पकडलं नाही. हा बघा.